तर मित्रांनो, सकाळपासून निसता मुळमुळू मुळमुळू ते मुतल्यावानी आहे ना, मुतल्यावानी नाही का तसं पाऊस सुरू आहे बघा, पाहिलं का? तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो, काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? हां, झालं असं. तर नुसता सकाळपासून पाऊस सुरू आहे बघा, हा बघा, आहे का? आणि असं नाही की रप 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 पडला की शांत असं नाही, सकाळपासून चालू, सकाळपासून 5-4 वाजल्यापासून पाऊस सुरू आहे बघा. हे बघा. तसं म्हणायला गेलं तर रात्रीपासून पाऊस सुरू आहे. तुमच्याकडं पण पाऊस सुरू आहे का मला सांगा बरं कमेंटमध्ये, कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये. आमच्या अंबड जिल्हा जालना, जालनाकडं पाऊस सुरू आहे बघा हे. आणि इकडं खेड्यापाड्यामध्ये सुद्धा पाऊस सुरू आहे. तर अशी गोष्ट आहे बघा. मला आज जायचं होतं खुरपायला, पण पाऊस आल्यामुळं काय झालं माहिती आहे का, मधातच मधातच सगळं राहून गेलं. बोलले नाही, पावसा पाण्याचं कुठं बाया लावतात का तरी कामाला, होय? कारण की चिखूल चिखूल राहतोय ना, आणि मग त्या रोज कसा देत्यान, खरे का खोटे? तर आमच्या गावाकडं आहे 250 रुपये रोज खुरपायला, सरकी खुरपायला, तूर खुरपायला, अजून सोयाबीन खुरपायला, कोथिंबीर काढायला, भेंड्या तोडायला, असं आमच्या गावाकडं चालू आहे बघा. आणि इकडं असा म्हणजे रोज आहे. तुमच्या गावाकडं काय रोज आहे सांगा मला. तर अशा काही गोष्टी बघा. ठेसा का खाल्लाय मी आता, बेत केला होता ठेसा आणि बाजरीच्या भाकर, एवढा ठेसा तिखट झाला, पोटामध्ये सारखी कळी यायली, सारखी कळी यायली. आणि पावसाळ्यामध्ये आहे ना, मग हातपाय ठणकत भावांनो बहिणींनो. मी अशी दरवाजे लावून बसते, हे बघा, दिसले का? दरवाजे लावून बसते, कारण बाहेर गेलं की असं थंडीगार हवा आहे आणि मला ते सहनच नाही होते थंडीगार वातावरणामध्ये. माझ्या हातापाय ठणकते, तुम्हाला तर माहीत आहे मला सांध्या वात आहे. <laughs> तर त्याच्यामुळं आहे ना मला असं सहन नाही होते बघा, बाहेर जायचं नाही असं. मला खूप प्रॉब्लेम होते पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये झालं, खूप लय प्रॉब्लेम होते. मग मी इकाड्या घरात, तिकाड्या घरात, तिकाड्या घरात, इकाड्या घरात, आता आली इकाड्या घरात. बघा, काय सांगा तुम्हाला, होय. ही इकडं आपलं पत्राची रूम आहे, तुम्हाला तर माहिती आहे. हे बघा. तर असं काही झालं बघा, तुम्हाला काय सांगा. लय म्हणजे लय पाऊस पडे. मी म्हणलं चला आता इथं बसा, चहा चहा पिलं की मग जास्त ठणकतात हातपाय. आणि पावसाळ्याची कशी चहा पिऊ वाटती बार बार, हे तुम्हाला पण माहिती आहे की नाही? पावसाळ्याची बार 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 चहा पिऊ वाटती. आणि मग चहा पिलं की उन्हाळ्या लागतात जास्त. डॉक्टरांनी चहा नाही प्यायचं सांगितलंय. तर असं झालं, 2-3 दिवसापूर्वी मी काहीतरी गोड खाल्लं होतं, मला नाही माहिती म्हणजे मला काय शुगर आहे का नाही, तर मी म्हणजे चेक केलं होतं मागं, पण नाही आहे. पण मला खूपच त्रास होऊ लागला होता. मी सोनपापडी खाल्ली होती बघा. तर काही असलं औषध तर सांगा मला, आहे की नाही?
तसं मी कारलं खाल्ले बघा, तर दोन तीन जण माहिती की कारल्याचा ज्यूस प्या, ज्यूस प्या. तर कारल्याचा ज्यूस प्यायला काय नाही, पण भीती वाटते ते म्हणजे ज्यूस हे वगैरे असं कारल्याचं हे प्यायला. तर मग काय बोलावं, काय काय करावं तेच समजत नाही भावना बहिणं. तर मला सांगा नक्की कमेंटमध्ये बरं का. माणसाने असे विचार करू करू, विचार करू करू जास्त माणसाला एवढं होतं आहे दुखणं, एवढा त्रास होतो आहे. आणि तितक्यातली तितक्यात दाजीच्या हाताला इथं बोटाला इन्फेक्शन झालं आहे, तर ते पण एक ताण आहे. म्हणजे बिचार दाजीला रात्रभर खूप ताप होते, लय ताप होता रात्रभर. आणि त्यांना बोटाला म्हणजे असं त्याने नीट झालं होतं बरं का. डॉक्टरने सांगितलं होतं की बुवा वाईट काही खाऊ नका, आपलं हे वांगं बिंगं खाऊ नका. तर याने काय केलं, वांगं खाल्लं, तितक्यात बटाट्याची भाजी पण बटाटं खाल्लं आणि त्याच्यामुळं त्यांना जास्त झाले हाताला. एक जणांनी सांगितलं की आपलं ते नाही का टणटणीचा पाला ते लावा, आणि ते टणटणीचा पाला लावला आणि ते जास्त झालं बघा. तर बिचारे दाजी झोपले, कारण की त्यांना रात्री ताप आला होता. आता दवाखान्यात गेले, आता डबल दवाखान्यात न्यायचं आहे त्यांना, म्हणजे जेणेकरून बघा घाणी गुणीचं काम करून सैना. तुम्हाला तर माहिती आहे नगरपालिकाचं काम कसं असते भावना बहिणं, पावसाळा असो काय असो घाण उचलावं लागते. आणि त्यातली त्यात काही जळके लोक विनाकारण आमच्यावर जळत राहते. दाजी म्हणजे दाजीने एवढं काम करून एवढं हे करून सैना पण नोटीस काढली त्या जळक्याने चाट्याने काढायला लावली, कारण की त्यांचं साखळी ना एक ऑफिसमध्ये सगळ्यांची साखळी 7-8 जणांची, ते 7 ते 8 जण मिळून आम्हाला सतत परेशान करीत राहते. तर का ते याची प्रगती व्हायली, प्रगती आता तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिण, मेहनतीविना काय, आपण मेहनतीनं करतो खातो, पण यांना ते सुद्धा सहन नाही होते. हे टेबला खालून पैसे घेते हे साले हरामी लोक. हां, आणि याच्यात घोळ कर त्याच्यात घोळ कर, आम्हाला काय घेणं देणं नाही, करा की जसं करीन तसं फेडीन कोणी पण होय, आपला काय घेणं देणं नाही. पण मग दुसऱ्यावर का बरं विनाकारण जळते ते, जे मेहनतीनं कमी होतंय खाते, हां, तर त्याच्यावर पुन्हा जळत येतं. तुम्हाला पण माहिती आहे मी रोजाने जाते, आता माझ्याच्याने जे होईन संसारासाठी मी ते करते, करते का नाही. आणि व्हिडिओ टाकले तर त्या व्हिडिओवर काय करतात माहिती आहे का, फेक अकाउंट खोलून येते, त्याच्यावर घाण घाण शिवीगाळ करते, असलेलं असलेली शिवीगाळ करते, धंदाच कर, हेच कर, तेच कर, काही पण बोलतात विनाकारण. अशा काही गोष्टी आहेत. तर हे सतत काही मानसिक त्रास खूप व्हायला लागला आहे, खूप म्हणजे अतिप्रमाणाच्या बाहेर व्हायला लागला आहे. कारण की आपण कोणाच्या पुढं झुकत नाही, आपण कोणाची चाटेगिरी करत नाही. तर या लोकायला आम्हाला हरवायसाठी याची चाट त्याची चाट याची चाट त्याची चाट चाटीत राहते, त्याच्यामुळे मी चाट्या नाव ठेवलं. ही खरी गोष्ट आहे. आम्ही आमची खऱ्याची बाजू आहे, आमची थोडी ना खोट्याची बाजू आहे. म्हणून आम्हाला पैसे देऊन सैना कोणाला हे करावं लागत नाही. ते पैसे देते तर तिथं पण पैसे देऊन सैना यायचे, कसं आहे आम्हाला बोलणे खाऊ घालते.
अशा काही काही भरपूर गोष्टी आहेत की मी तुम्हाला नाही सांगू शकत आहे भावना बहिणो. आणि खूप त्रास चालला आहे आम्हाला आमच्या का तर फक्त आणि फक्त एकच यांचं हे टार्गेट आहे की आयडिया डिलीट कर आणि व्हिडिओ बंद कर, आयडिया डिलीट बंद कर, व्हिडिओ डिलीट कर, असं यांचं काहीतरी चालू आहे बघा कटकारस्थान. तर असो काय आता, होय जळणारे असतेतच, पण त्याचं कधी चांगलं होणार नाही. मी एवढंच बोलणार, सत्यानाशच होणार त्यांचा. जे विनाकारण गरिबाला विनाकारण छळतात ना, त्यांचं कधी चांगलं होत नसते, आहे की नाही? बरोबरी होत नाही म्हणून हा जळकापणा चालू आहे बघा. खूप वैताग आलाय जीवनाला, खूप वैताग आलाय. काय करावं काही समजणार नाही. सांगा, एक एक टाका, हे कमेंट टाका भावना बहिणी एक एक. लव you सगळ्या. तुमच्या गावाकडं पाऊस आहे का सांगा. बाय सगळ्यांना.